नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व परीक्षेसाठी TCS पॅटर्ननुसार विचारण्यात आलेले महत्त्वाचे 20 प्रश्न आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हे सर्वच्या सर्व प्रश्न आपल्याला TCS पॅटर्ननुसार घेतलेले आहेत. यामध्ये आपण चालू घडामोडी, तलाठी प्रिव्हियस क्वेश्चन पेपर आणि मराठी व्याकरणाचे असे मिळून 20 प्रश्न घेतलेले आहेत. आणि मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे हा पूर्णपणे talathi bharti 2023च्या प्रश्नपत्रिकेवरती आधारित आहे. हा आपला 20वा व्हिडिओ आहे. यापूर्वीचे 19 व्हिडिओज त्यांच्या लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. आपल्याला या व्हिडिओची जर PDF download करायची असेल तर Marathi Naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपलं व्हॉट्सअप चॅनल देखील आहे. त्या दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करा, म्हणजे आपल्याला प्रत्येक व्हिडिओच्या PDF easily मिळून जातील. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या Marathi Naukri YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्याला दररोज अशाच पद्धतीचे व्हिडिओज पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, खालीलपैकी कोणती भारतातील पहिली कोळशाची खाण आहे? हा प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे आणि आपल्याला हा प्रश्न वनरक्षक भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आला होता. प्रश्न परत एक वेळा पहा, भारतातील पहिली कोळशाची खाण खालीलपैकी कोणती आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 3. तर राणीगंज ही जी आहे ही आपल्या भारतातील सर्वात पहिली कोळशाची खाण आहे. त्याच्यावरती काही महत्त्वाचे पॉइंट्स आहेत, तर त्यामध्ये पहा, भारतात कोळशाच्या व्यावसायिक व्यापाराची कहाणी ही पश्चिम बंगालच्या राणीगंज या शहरामधून सुरू झाली किंवा या ठिकाणाहून सुरू झाली. तर त्या ठिकाणी ईस्ट इंडिया कंपनीने नारायणकुडी परिसरामध्ये 1774 साली सर्वात आधी कोळसा खाणीतून कोळसा उत्खनन करणं म्हणजे कोळसा खोदकाम करायला सुरुवात केली होती. आणि राणीगंज कोळसा क्षेत्र हे भारतातील सर्वात जुनी कोळसा खाण म्हणून ओळखली जाते. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, उपस्थित या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. मित्रांनो, मराठी व्याकरणामध्ये जर सांगायचं झालं तर समानार्थी आणि विरुद्धार्थी या दोन घटकावरती आपल्याला प्रश्न हे फिक्स म्हणजे फिक्स असतात. त्यातीलच हा एक शब्द आहे पहा, उपस्थित. तर उपस्थितचा विरुद्धार्थी शब्द काय असणार आहे? उपस्थित, अनुपस्थित, म्हणजेच पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. यामध्ये अजून काही आपण महत्त्वाचे विरुद्धार्थी शब्द पहा, शाश्वत, अशाश्वत, उपस्थित, अनुपस्थित, कायम, तात्पुरता, हजर, गैरहजर. आणि अशाच पद्धतीचे जे काही TCS पॅटर्नमध्ये विचारले गेलेले महत्त्वाचे 500 समानार्थी जर शब्द पाहायचे असतील तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, सप्टेंबर 2022 मध्ये खालीलपैकी कोणता जिल्हा देशातील पहिला हर घर जल प्रमाणित जिल्हा बनला? या ठिकाणी ही एक योजना आहे, हर घर जल म्हणजे प्रत्येक घरामध्ये पाणी अशी एक योजना आहे. आणि ही जी आहे ही सप्टेंबर 2022 मध्ये आपल्या देशातील असा कोणता जिल्हा आहे की त्या जिल्ह्यामध्ये किंवा तो जिल्हा हर घर प्रमाणित जिल्हा झालेला आहे?
आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे पहा पर्याय क्रमांक 4, तर बऱ्हाणपूर जिल्हा आहे आणि तो मध्य प्रदेश या राज्यामध्ये स्थित आहे. याविषयी महत्त्वाचे पॉईंट्समध्ये पहा मित्रांनो, कारण हा प्रश्न 2023च्या परीक्षेला विचारला होता, कारण हा प्रश्न 2022 मधील आहे. आपण मुद्दाम हा प्रश्न घेतलेला आहे. सप्टेंबर 2022 मध्ये बऱ्हाणपूर जिल्हा देशातील पहिला हर घर जल प्रमाणित जिल्हा बनलेला आहे. मध्य प्रदेश राज्यातील बऱ्हाणपूर आता असा जिल्हा बनला आहे की जिथे हर घर जल योजना 100% पूर्ण झालेली आहे. म्हणजे त्या जिल्ह्यातील प्रत्येक कुटुंबाला पिण्याचं शुद्ध पाणी दिले जाते. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, भारताने नोव्हेंबर 2024 मध्ये कोणत्या देशाला आकाश हवाई संरक्षण क्षेपणास्त्र प्रणालीची पहिली तुकडी पाठवली आहे? मित्रांनो, हा प्रश्न इम्पॉर्टंट आहे, करंट अफेअर्स 2024 वरती आधारित असणारा प्रश्न आहे. भारताने 2024 मध्ये कोणत्या देशाला आकाश हवाई संरक्षण क्षेपणास्त्र प्रणालीची पहिली तुकडी पाठवली आहे? आणि तो जो देश आहे तो आहे ऑप्शन क्रमांक 2, तर आर्मेनिया देशाला. हा प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे, नोट करून घेऊ शकता किंवा PDF सुद्धा तुम्हाला डाउनलोड करता येऊ शकते. संरक्षण संशोधन आणि विकास संस्थेने विकसित केलेली आकाश प्रणाली हे 25 किलोमीटर पल्ला असणारे पृष्ठभागावरून हवेत मारा करणारे एक क्षेपणास्त्र आहे. आणि भारताने नोव्हेंबर 2024 मध्ये आर्मेनिया या देशाला आपल्या आकाश हवाई संरक्षण क्षेपणास्त्र प्रणालीची पहिली तुकडी जी आहे ती पाठवली आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या न्यायालयात प्राधिलेख जारी करण्याचा हक्क आहे? पहा, कोणता असं न्यायालय आहे की त्याला प्राधिलेख लागू म्हणजे जारी करण्याचा अधिकार देण्यात आलेला आहे आणि ते जे न्यायालय आहे ते आहे ऑप्शन क्रमांक 4, तर सर्वोच्च न्यायालयामध्ये. लक्षात ठेवायचं मित्रांनो, हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे कारण सर्वोच्च न्यायालयाला प्राधिलेख जारी करण्याचा हक्क आहे. भारताचे सर्वोच्च न्यायालय ही भारताची सर्वोच्च आणि स्वायत्त न्यायिक संस्था आहे. भारतीय संविधानानुसार हे भारतीय प्रजासत्ताकाचे सर्वोच्च न्यायालय आहे. तसेच ते सर्वात वरिष्ठ घटनात्मक न्यायालय असून याला न्यायिक पुनरावलोकनाचा अधिकार आहे. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, भारतीय नौदलात समाविष्ट असलेल्या INS तुशीलची निर्मिती कोणत्या देशाच्या सहकार्याने करण्यात आलेली आहे? मित्रांनो, हा प्रश्न महत्त्वाचा आहे. पहा, INS Tushil याची निर्मिती जी आहे तर ही कोणत्या देशाच्या सहकार्याने करण्यात आलेली आहे आणि तो देश आहे पर्याय क्रमांक 2, तर रूस म्हणजेच कोण, तर रशिया या देशाच्या सहाय्याने जी भारतीय नौदलामध्ये समाविष्ट असलेली INS Tushil आहे त्याची निर्मिती करण्यात आलेली आहे रशियाच्या सहाय्याने. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. मित्रांनो, हा प्रश्न इम्पॉर्टंट यासाठी आहे की हा प्रश्न आपल्याला पोलीस भरती 2023ला सॉरी 24ला सुद्धा विचारण्यात आला होता आणि हा प्रश्न आपल्याला TCS मध्ये एक भरती झाली होती पहा म्हाडा बहुतेक, त्यामध्ये सुद्धा हा प्रश्न विचारण्यात आला होता.
यानंतरचा प्रश्न आहे पहा, वापरकर्त्याला ईमेल सेवा वापरण्याची परवानगी देण्यापूर्वी अनुसरल्या जाणाऱ्या प्रक्रियेचं नाव काय आहे? हा जो प्रश्न आहे हा टेक्निकल प्रश्न आहे, पण प्रश्न थोडासा किचकट दिलेला आहे, म्हणजे एक प्रकारे आपल्याला थोडासा रीड करताना थोडासा हार्ड जातो. तर ईमेल सेवा वापरण्याची परवानगी देण्यापूर्वी अनुसरल्या जाणाऱ्या प्रक्रियेचं नाव काय आहे? म्हणजे या ठिकाणी थोडंसं समजावून घ्या. आपण ईमेल सोडून द्या, पण या ठिकाणी ईमेलपेक्षा कोणतीही जरी आपण सोशल मीडिया साईट झालं, जसं की आपण घेऊया फेसबुक. ज्यावेळेस आपण फेसबुक लॉग इन करायला जातो किंवा वापरायचं असतं आपल्याला फेसबुक, त्यापूर्वी आपल्याला काही प्रोसेस करावं लागतात, म्हणजे काही प्रक्रिया करावं लागतात. त्यामध्ये एक सर्वात पहिलं काय आहे की त्या फेसबुकला लॉग इन करावं लागतं. तर लॉग इन ही जी प्रक्रिया आहे ही थोडीशी महत्त्वाची आहे. आणि या ठिकाणी आपलं उत्तर होणार आहे पहा पर्याय क्रमांक 1. ज्यावेळी आपण ईमेल सेवा आपल्याला वापरायची असेल तर त्यापूर्वी त्याला लॉग इन करणं हे गरजेचं असतं आणि ही जी आहे ते लॉग इन झाल्याच्या नंतरच आपल्याला परमिशन मिळते. म्हणजे ऑप्शन क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा, लॉग इन. आणि लॉग आउट काय असतं या ठिकाणी, ज्यावेळी आपण एखादा अकाउंट लॉग इन करतो आणि आपला यूज करणं म्हणजे ते जो सोशल मीडिया असेल किंवा कोणतंही असेल, ज्यावेळी त्याचा आपण यूज पूर्णपणे करतो आणि तो यूज झाल्याच्या नंतर आपण त्यातून बाहेर येतो. बाहेर येतो म्हणजे काय की त्या अकाउंटला आपण लॉग आउट करतो. लॉग इन म्हणजे आपण त्यामध्ये जाण्यासाठी परमिशन घेतो आणि लॉग आउट म्हणजे की त्याला आपण एक्झिट करतो. आणि या ठिकाणी उत्तर काय आहे आपलं पर्याय क्रमांक 1. प्रश्न आठवा आहे, ज्या समासात द्वितीय पद प्रधान असते त्यास कोणता समास म्हटले जाते? मराठी व्याकरणातील सर्वात महत्त्वाची ही व्याख्या आहे पहा. समासावरती व्याख्या काय आहे, असा कोणता समास आहे की त्या समासामध्ये द्वितीय पद हे प्रधान असते आणि तो समास कोणता आहे? तर त्या समासाला म्हटलं जातं पर्याय क्रमांक 4, तर तत्पुरुष समास. या ठिकाणी आपण प्रत्येक समासाची व्याख्या पाहणार आहोत. सर्वात पहिल्यांदा आहे पहा अव्ययीभाव समास. तर अव्ययीभाव समास म्हणजे काय, जेव्हा समासातील पहिले पद बहुधा अव्यय असून ते महत्त्वाचे असते व सामासिक शब्दाचा वापर क्रियाविशेषणासारखा केला जातो त्याला म्हणतात पहा अव्ययीभाव समास. यानंतर आहे पहा तत्पुरुष समास. तर तत्पुरुष समास म्हणजे काय, ज्या समासातील दुसरे पद महत्त्वाचे असते व अर्थाच्या दृष्टीने गाळलेला शब्द किंवा विभक्ती प्रत्यय विग्रह करताना तो घालावा लागतो त्याला म्हणतात पहा तत्पुरुष समास. तिसरा जो समास आहे तो आहे द्विगु समास. तर द्विगु समास म्हणजे काय की ज्या कर्मधारय समासातील पहिलं पद संख्या विशेषण असते व त्या सामासिक शब्दावरून एका समुच्चयाचा अर्थ दाखवला जातो त्याला द्विगु समास म्हणतात. आणि शेवटचा आहे आपला बहुव्रीही समास. तर बहुव्रीही समास म्हणजे काय, तर दोन्ही पदे महत्त्वाचे नसून या दोन पदाशिवाय तिसऱ्याच पदाचा बोध होत असतो त्याला म्हटलं जातं पहा बहुव्रीही समास. या ठिकाणी पर्याय क्रमांक 4 आपलं उत्तर होणार आहे तत्पुरुष समास.
यानंतरचा प्रश्न आहे, कोणत्या देशाने नोव्हेंबर 2024 मध्ये जगातील पहिले सेल्फ ड्रायव्हिंग उपग्रह यशस्वीपणे प्रक्षेपित केलेले आहे? नोव्हेंबर 2024 मधील हा करंट अफेअर्सचा प्रश्न आहे. तर जगामध्ये असा कोणता देश आहे किंवा कोणता देश आहे की जगातील पहिलं सेल्फ ड्रायव्हिंग उपग्रह यशस्वीपणे त्यांनी प्रक्षेपित केला आहे? तो देश आहे ऑप्शन क्रमांक 3 तर चीन. तर चायना हा जो देश आहे याने जगातील पहिलं सेल्फ ड्रायव्हिंग उपग्रह यशस्वीपणे प्रक्षेपित करण्याचं काम केलेलं आहे. ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, भारतातील खालीलपैकी कोणत्या प्रदेशात उष्णकटिबंधीय सदाहरित जंगली आढळतात? जंगली या ठिकाणी जंगले असा हा शब्द आहे मित्रांनो, कधी कधी प्रिंट मिस्टेक होते, लक्षात ठेवायचे, आपण ती PDF मध्ये दूर करून देत आहोत. भारतातील कोणत्या प्रदेशात उष्णकटिबंधीय सदाहरित वने किंवा जंगले आढळतात? तर तो प्रदेश आहे ऑप्शन क्रमांक 1 तर पश्चिम घाटाचा प्रदेश. ऑप्शन 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यामध्ये नोट्स जे आहेत ना मित्रांनो, याचे पॉईंट्स खूप महत्त्वाचे आहेत, कारण या पॉईंट्सवरती आपल्याला प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. भारतातील पश्चिम घाट प्रदेशामध्ये उष्णकटिबंधीय सदाहरित जंगले आढळतात. उष्णकटिबंधीय सदाहरित जंगले दाट बहुस्तरीय आहेत आणि त्यात अनेक प्रकारचे वनस्पती आणि प्राणी आपल्याला आढळून येतात. ही जंगले अतिवृष्टी असलेल्या भागामध्ये असतात किंवा आहेत, तर ती खूप दाट किंवा घनदाट आहेत. सह्याद्री पर्वत हा पश्चिम घाट म्हणून देखील ओळखला जातो. हा शेवटची लाईन इम्पॉर्टंट आहे पहा, पश्चिम घाटालाच अजून सह्याद्री पर्वत या नावाने देखील सुद्धा ओळखलं जातं. पर्याय क्रमांक 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 11 आहे, श्रम न करता खाणारा या शब्दसमूहाबद्दल योग्य पर्याय आपल्याला निवडायचा आहे. श्रम न करता खाणारा म्हणजे कसल्याही प्रकारचं काम न करता खाणारा, त्याला काय म्हटलं जातं? सर्वात सोपा शब्द आहे पहा त्याला, पर्याय क्रमांक 4 तर आईत खाऊ, म्हणजे आयतं बसून खाणारा त्याला म्हणतो आपण आईत खाऊ. या ठिकाणी शब्दसमूहाबद्दल एक शब्द आपण घेतलेले आहेत. आईत खाऊ म्हणजे काय? श्रम न करता खाणारा. आदिवासी, आदिवासी म्हणजे काय? तर अगदी पूर्वीपासून राहणारे लोक, त्यांना आदिवासी म्हणतात. आणि पोटोबा म्हणजे काय? तर पोटाचा आधी विचार करणारा किंवा भोजनाचा नेहमी विचार करत असणारा तो असतो पोटोबा. ऑप्शन क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, डॅश रोजी किंवा नंतर परंतु 10 डिसेंबर 1992 पूर्वी भारताबाहेर जन्मलेली व्यक्ती ही वंशानुसार भारताची नागरिक आहे. हा प्रश्न महत्त्वाचा आहे, प्रश्न थोडासा समजावून घ्या. या ठिकाणी थोडंसं गडबडीत आपल्याला सांगितलेलं आहे. कोणता दिवस किंवा कोणत्या रोजी, परंतु कधी 10 डिसेंबर 1992च्या पूर्वी भारताबाहेर जन्मलेली जी व्यक्ती आहे ती तिच्या वंशानुसार भारताची नागरिक होती. तर लक्षात ठेवायचे मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 तर 26 जानेवारी 1950. तर हे काय आहे लक्षात ठेवा, 26 जानेवारी 1950 रोजी किंवा 10 डिसेंबर 1992 पूर्वी भारताबाहेर जन्मलेली एखादी व्यक्ती असेल पण तिचा वंश जर भारतीय असेल तर ती भारताची नागरिक होती. आणि भारतीय नागरिकत्व 1955 मधील पहिल्या तरतुदीनुसार जन्माने भारताचे नागरिकत्व त्याला मिळू शकत होतं. आणि भारताची घटना लागू झाल्यानंतर म्हणजे 26 जानेवारी 1950 नंतर भारतात जन्मलेली कोणतीही व्यक्ती जन्माने भारतीय असणार आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, दिलेल्या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ ओळखा. या ठिकाणी वाक्प्रचार दिलेला आहे आपल्याला आळा घालणे. तर आळा घालणे म्हणजे काय? आपण म्हणतो एखाद्या गोष्टीला आळा घालणं. आळा घालणं म्हणजेच काय? त्या गोष्टीला आवर घालणे. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. याविषयी अजून आपण महत्त्वाचे वाक्प्रचार घेतलेले आहेत. पहा, आळा घालणे म्हणजे आवर घालणे, निक्षून सांगणे म्हणजे बजावून सांगणे, नाश पावणे, या ठिकाणी पाहुणे शब्द झाला आहे, नाश पावणे, नाश पावणे म्हणजे काय तर नामशेष होणे, आणि काम करणे म्हणजे फत्ते करणे. पर्याय क्रमांक 1 आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, भारतातील खालीलपैकी कोणत्या मंत्रालयाद्वारे राष्ट्रीय भूविज्ञान पुरस्कार दिले जातात? या ठिकाणी एक पुरस्कार आहे पहा, राष्ट्रीय भूविज्ञान पुरस्कार. तर हे कोणत्या मंत्रालयाद्वारे दिले जातात? तर ते मंत्रालय असणार आहे पहा ऑप्शन क्रमांक 4, तर खाण मंत्रालय जे आहे, खाण मंत्रालय, खनन मंत्रालय, त्याच्याद्वारे दिले जातात पहा राष्ट्रीय भूविज्ञान पुरस्कार. पर्याय क्रमांक 4 योग्य उत्तर होणार आहे. यामध्ये काही पॉइंट्स आहेत, ते पॉइंट्स कोणते कोणते आहेत? भारतातील खाण मंत्रालयाद्वारे राष्ट्रीय भूविज्ञान पुरस्कार दिले जातात. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते राष्ट्रपती भवन सांस्कृतिक केंद्रामध्ये आयोजित एका भव्य समारंभामध्ये खाण मंत्रालयाने प्रतिष्ठित राष्ट्रीय भूविज्ञान पुरस्कार 2022 जे आहेत हे प्रदान करण्यात आले होते. आणि भूविज्ञान हा एक सर्वव्यापी शब्द आहे जो पृथ्वी विज्ञानाचा संदर्भ देण्यासाठी वापरण्यात आलेला आहे. पर्याय क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 15 आहे, दरवर्षी खालीलपैकी कोणता दिवस आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिन म्हणून साजरा केला जातो? या ठिकाणी आपल्याला दिनविशेष विचारलेला आहे. मित्रांनो, आपल्याला प्रत्येक परीक्षेला दिनविशेषवरती हमेशा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. या ठिकाणी तसाच प्रश्न विचारलेला आहे, आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिन म्हणून कोणता दिवस साजरा केला जातो? तर तो दिवस असतो पर्याय क्रमांक 1, 9 डिसेंबर. तर दरवर्षी 9 डिसेंबर जो आहे तो आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिन म्हणून साजरा केला जातो. भ्रष्टाचाराविषयी जागरूकता निर्माण करण्यासाठी आणि समस्येशी लढण्यासाठी योग्य मार्ग मिळावा म्हणून 9 डिसेंबर रोजी जागतिक भ्रष्टाचार विरोधी दिन साजरा केला जातो. समाजाच्या प्रत्येक घटकातील व्यक्ती, गैरसरकारी संस्था, कायद्यांची अंमलबजावणी करणाऱ्या आणि प्रसारमाध्यमे यांची भूमिका अधोरेखित करण्याचा हा दिवस मानला जातो. आणि अशाच पद्धतीचे आपल्याला राष्ट्रीय दिनविशेष आणि आंतरराष्ट्रीय दिनविशेष जर पाहायचे असतील तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. या प्रश्नाचं उत्तर होणार आहे आपलं पर्याय क्रमांक 1.
यानंतरचा प्रश्न आहे पहा, 27 नोव्हेंबर 2024 रोजी कोणत्या देशाने 16 वर्षाखालील मुलांना सोशल मीडियावर बंदी घालणारी विधेयक मंजूर केलेली आहेत? आतापर्यंतचा मला असा आवडणारा सर्वात महत्त्वाचं हे एक विधेयक आहे पहा. तर हे विधेयक आहे 27 नोव्हेंबर 2024चं. कोणत्या देशाने? ते विधेयक काय सांगतं की 16 वर्षा म्हणजे जे काही 10वीच्या खालचे असतील, 16 वर्षाच्या खालील मुलं असतील तर त्यांना जे सोशल मीडिया आहेत त्यांच्यावरती वापर करता येणार नाही. म्हणजे बंदी घालणारं विधेयक हे कोणत्या देशाने मंजूर केलं आहे? तर तो देश आहे पर्याय क्रमांक 3, तर ऑस्ट्रेलिया या देशाने. या ठिकाणी मित्रांनो हा प्रश्न थोडासा पॉईंट करून ठेवायचा आहे. तर 16 वर्षाखालील मुलांना सोशल मीडियावरती बंदी घालणारं विधेयक हे ऑस्ट्रेलियाच्या प्रतिनिधीगृहाने 27 नोव्हेंबर 2024 रोजी मंजूर केलं आहे. या विधेयकाला सिनेटची अंतिम मंजुरी मिळाल्यास मुलांना सोशल मीडियापासून रोखणारा हा पहिलाच कायदा तयार करण्यात आलेला आहे. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, चोराच्या मनात चांदणे या म्हणीचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. चोराच्या मनात चांदणे हा जो आहे हा सर्वात सोपा एक म्हणीचा प्रकार आहे आणि याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, गुन्हा करणाऱ्याच्या मनामध्ये सतत भीती राहते, त्याला म्हणतात चोराच्या मनात चांदणं. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. मित्रांनो अशाच आपल्याला 200 पेक्षा जास्त म्हणी जर पाहायच्या असतील तर त्या व्हिडिओची लिंक सुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. या ठिकाणी आपण म्हणी व त्यांचे अर्थ पाहून घेऊया. पहिली म्हण आहे चोराच्या मनात चांदणे, याचा अर्थ काय होतो? गुन्हा करणाऱ्याच्या मनामध्ये नेहमी भीती असते. चोराच्या हातची लंगोटी, याचा अर्थ काय? ज्याच्याकडून काहीही मिळण्याची अपेक्षा नसते त्याच्याकडून थोडेसे का होईना पण प्राप्त करून घेणे. आणि तिसरी आपली म्हण आहे चोराच्या उलट्या बोंबा, म्हणजे स्वतःच गुन्हा करायचा आणि दुसऱ्याच्या नावानं बोंबलत बसायचं किंवा ओरडायचं, त्याला म्हणतात चोराच्या उलट्या बोंबा. ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, खाली दिलेल्या नद्यांपैकी कोणत्या नदीमुळे शिवसमुद्रम धबधबा निर्माण होतो? पहा, शिवसमुद्रम धबधबा आपल्याला दोन प्रश्न विचारले जातात. शिवसमुद्रम धबधबा कोणत्या नदीवर आहे? या ठिकाणी प्रश्न विचारलाय की कोणत्या नदीमुळे शिवसमुद्रम धबधबा निर्माण झाला, तर ती नदी आहे पर्याय क्रमांक 3 कावेरी नदीमुळे शिवसमुद्रम धबधबा जो आहे तो निर्माण झाला. या ठिकाणी मित्रांनो हा प्रश्न इम्पॉर्टंट आहे, तर यावर विचारण्यात येणारे तीन प्रश्न कोणते कोणते? शिवसमुद्रम हा जो आहे हा कावेरी नदीवर असणारा धबधबा आहे जो कर्नाटक या राज्यामध्ये आहे. हे तीन प्रश्न याच ठिकाणी झाले. आणि नदीवर भारतातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा धबधबा आहे तो शिवसमुद्रम म्हणून ओळखला जातो. 1902 साली स्थापित धबधब्यातून निर्मिती होणारी जलविद्युत ऊर्जा मैसूर, बँगलोर आणि कोलार गोल्डफील्डला देखील पुरवली जाते. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी देशातील सर्वात मोठे प्राणी संग्रहालय विकसित करण्यात येत आहे? पहा, आपल्या देशातील सर्वात मोठं प्राणी संग्रहालय कोणत्या ठिकाणी स्थापन किंवा विकसित करण्यात येणार आहे? तर ते शहर आहे ऑप्शन क्रमांक 4, तर नागपूर. नागपूर हे जे आहे हे महाराष्ट्र राज्यातील एक महत्त्वाचं शहर आहे, ज्याला महाराष्ट्राची उपराजधानी देखील म्हटलं जातं. तर नागपूर या ठिकाणचं गोरेवाडा तलावाजवळ विकसित करण्यात येत असलेल्या बाळासाहेब ठाकरे आंतरराष्ट्रीय प्राणी संग्रहालयात भारतीय सफारी बरोबरच आफ्रिकन सफारी सुरू करण्याचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला होता. 1914 हेक्टर क्षेत्रफळावर विकसित होणारं हे प्राणी संग्रहालय देशातील सर्वात मोठं प्राणी संग्रहालय ठरणार आहे. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल. नागपूरमध्ये ते स्थापन किंवा विकसित करण्यात येणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे, विष्णू परशुराम शास्त्री पंडित यांनी कोणत्या राज्यामध्ये विधवा पुनर्विवाहाची मोहीम राबवली होती? या ठिकाणी इतिहासातील इम्पॉर्टंट असणारा हा प्रश्न आहे, हे नाव लक्षात ठेवायचंय, विष्णू परशुराम शास्त्री पंडित. तर यांनी कोणत्या राज्यामध्ये विधवा पुनर्विवाहाची मोहीम राबवली होती? तर ते राज्य आहे पर्याय क्रमांक 2, तर महाराष्ट्र या राज्यामध्ये. या ठिकाणी याचे पॉइंट्स पहा. तर विष्णू परशुराम शास्त्री पंडित यांनी महाराष्ट्र राज्यात विधवा पुनर्विवाहाची मोहीम राबवली होती. त्यांनी विधवा पुनर्विवाहाला चालना दिली आणि बालविवाह, विवाहासाठी होणारा प्रचंड खर्च आणि विधवेचं डोकेमुंडन इत्यादी प्रथांविरुद्ध त्यांनी प्रचार केला. विष्णू परशुराम शास्त्री पंडित हे एक ग्रंथकार, वृत्तपत्रकार आणि समाज सुधारक होते. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. तर मित्रांनो, हे होते महत्त्वाचे 20 प्रश्न जे आपल्याला परीक्षेमध्ये विचारण्यात आले होते 2023ला. या 20 पैकी किती प्रश्नाची उत्तरं तुम्हाला देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Marathi Naukri यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट, आपल्याला प्रत्येक व्हिडिओची PDF अगदी आपण फ्रीमध्ये प्रोव्हाइड करतो. त्यासाठी आपलं टेलिग्राम चॅनल आहे पहा Marathi Naukri, त्याची लिंक देखील मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.